यानंतर एक मोठी बातमी येते. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश हायकोर्टाच्या संभाजीनगर खंडपीठानं दिले. वंचितचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथच्या आईच्या वतीनं याचिका दाखल केलेली होती. स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणामध्ये न्यायालयामध्ये बाजू देखील मांडलेली होती आणि त्या प्रकरणात आता ही मोठी बातमी येते आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी पंकज क्षीरसागर यांच्याकडून. पंकज, नेमकं हायकोर्टाने काय म्हटलं या प्रकरणात?
आपण जर बघितलं तर परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता न्यायालयीन कोठडीत असताना.
हो.
परभणीमध्ये दहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या शिल्पाची विटंबना करण्यात आली होती. अकरा डिसेंबर रोजी बंदची परभणी बंदची हाक देण्यात आली होती. त्यानंतर काही समाजकंटकांनी धुडगूस घातला होता आणि यानंतर पंधरा डिसेंबर रोजी पोलिसांनी जे काही लाठीचार्ज केला होता त्यानंतर पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांनाही ताब्यात घेऊन अटक करण्यात आली होती.
हो.
न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणामध्ये संभाजीनगर उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट वंचितचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथच्या आईच्या वतीने एक याचिका दाखल केली होती की यामध्ये कारवाई व्हायला पाहिजे आणि याच याचिकेवर तीन चार वेळेला सुनावणी झाली आणि आज त्याचा निकाल आलेला आहे. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूशी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश जे आहेत ते संभाजीनगर उच्च न्यायालयाकडून देण्यात आलेले आहेत. या संदर्भामध्ये प्रकाश आंबेडकर आहेत त्यांनी स्वतः यामध्ये बाजू मांडली होती. स्वतः ते न्यायालयात जाऊन दोन्ही तिन्ही जे काही हिअरिंग झाल्या होत्या त्यामध्ये त्यांनी बाजू मांडली होती आणि आज सायंकाळी पाच वाजता ते पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण प्रकरणाची जी माहिती आहे ती देणार आहे.
निश्चितपणे नेमकी प्रकाश आंबेडकर यांची काय भूमिका होती या सगळ्या खटल्यामध्ये, ज्यामध्ये त्यांनी स्वतः बाजू मांडलेली होती?
त्या कोठडीमध्ये पोलिसांनी मारहाणीमध्येच त्याचा मृत्यू झाला असं त्यांचं म्हणणं होतं आणि या प्रकरणामध्ये न्याय त्यांच्या कुटुंबियांना मिळाला पाहिजे या अनुषंगाने त्यांनी ही याचिका जी आहे ती त्यांच्या आईच्या वतीने न्यायालयामध्ये दाखल केली होती आणि अनेक गोष्टी त्यांनी न्यायालयामध्ये मांडल्या होत्या आणि त्यावरच हा निकाल आलेला आहे.
हो, धन्यवाद पंकज या सविस्तर माहितीबद्दल.